नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रो, आज दिनांक 7 जुलै 2024 आणि मित्रो आता सकाळचे 8 वाजून 30 मिनिटं झालेले आहेत. मित्रो, गेले 4-5 दिवसापासून आपल्या राज्यातील विविध जिल्ह्यामध्ये आपल्याला समाधानकारक पाऊस काही ठिकाणी झाल्याचं पाहायला मिळत आहे, तर काही ठिकाणी अजूनही म्हणावं त्या प्रमाणात पाऊस झाल्याचं वृत्तसुद्धा आपल्याला बघायला मिळत नाही आहे. तर अशामध्येच मित्र हो, हवामान खात्याने आज दिवसभरामध्ये आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये पाऊस होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला असून बहुतांश ठिकाणी सायंकाळच्या वेळी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाजसुद्धा हवामान खात्याने दिलेला आहे. तर या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत, तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मित्रो, आज दिवसभराचा जर विचार करायचा झाला तर बहुतांश जिल्ह्यांना हवामान खात्याने आजसाठी येलो अलर्ट दिलेला आहे. बहुतांश ठिकाणी आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार असून काही ठिकाणी ढगफुटीसारखा पाऊससुद्धा पाहायला मिळू शकते. यामध्ये आज दिवसभराचा म्हणजे सायंकाळपर्यंत जर विचार करायचा झाला तर आपल्याला धुळे आहे, जळगाव आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, सोबतच आपल्याला इकडे जालना आहे, बुलढाणा आहे. या बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला दुपारनंतर खास करून सायंकाळच्या वेळेपर्यंत इथे आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. सोबतच नंदुरबार आहे, नाशिक आहे, पालघर आहे, या ठिकाणी सुद्धा बहुतांश ठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस तुरळक ठिकाणी राहण्याचा अंदाज आहे. त्यानंतर मित्र हो, आपल्याला इकडे अकोला आहे, अमरावती, वाशिम आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा बहुतांश ठिकाणी काल सायंकाळी सुद्धा या ठिकाणी पाऊस पाहायला मिळाला आहे. आज दिवसभरामध्ये सुद्धा इथे आपल्याला मध्यम ते अति जोरदार स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. सोबतच यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची आज दिवसभरामध्ये शक्यता आहे. सोबतच चंद्रपूर आहे, त्यानंतर गडचिरोली आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा काल सायंकाळच्या वेळी बहुतांश ठिकाणी आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस झाल्याचं वृत्त पाहायला मिळालं असून आज दिवसभरामध्ये इथे सुद्धा आपल्याला मध्यम ते अति जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सोबतच भंडारा गोंदिया जिल्ह्यामध्ये सुद्धा बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सोबतच नागपूर आहे, अमरावती आहे, वर्धा आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा बहुतांश ठिकाणी खास करून सायंकाळच्या वेळी इथे सुद्धा आपल्याला मध्यम किंवा अति जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. सोबतच नांदेड आहे, हिंगोली, परभणी आहे, लातूर आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा बहुतांश ठिकाणी आज सायंकाळच्या वेळी मध्यम किंवा जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. सोबतच धाराशिव आहे, त्यानंतर सोलापूर आहे, सांगली आहे, इथे सुद्धा आपल्याला कमी अधिक प्रमाणात हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. सोबतच परभणी आहे, बीड आहे, त्यानंतर अहमदनगर आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा कमी अधिक प्रमाणात आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस तुरळक ठिकाणी पाहायला मिळू शकते.
मित्रो, ठाणे आहे, त्यानंतर रायगड, पुणे आहे, या जिल्ह्यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस आज दिवसभरामध्ये राहण्याचा अंदाज आहे. सोबतच रत्नागिरी आहे, सातारा आहे, सिंधुदुर्ग आहे, कोल्हापूर आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा बहुतांश ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहणार असून एकाच दोन ठिकाणी ढगफुटीसारखा पाऊससुद्धा आज पाहायला मिळू शकते. त्यानंतर ठाणे, पुणे आहे, रायगड आहे, इथे सुद्धा आपल्याला एकाच दोन ठिकाणी ढगफुटीसारखा पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. त्यानंतर मुंबईमध्ये सुद्धा काही ठिकाणी हलक्या मध्यम सरी पाहायला मिळणार आहे.